शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या विरोधात नंदुरबारमध्ये आदिवासी संघटना आक्रमक झाल्यात... रघुवंशींनी आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरले होते... मात्र आमदारांवर गुन्हा दाखल होत नसल्याने आदिवासी संघटना आक्रमक झाल्यात... गुन्हा दाखल न झाल्यामुळे शहादा शहर बंदची हाक संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे... खाद्यतेलाचे दर 100 पर्यंत यावे अशी अपेक्षा ग्राहकांकडून व्यक्त केली जाते... जळगावच्या पारोळ्यामध्ये सोयाबीन खाद्यतेल प्रति किलो 130 रुपये दराने विकलं जात आहे... केंद्र सरकारने एक्साईज ड्युटी 10% कमी केल्यामुळे सोयाबीन तेलात घसरण झाल्याचं किराणा दुकानदारांनी म्हटलंय... जळगावमधल्या अमळनेर तालुक्यातील पातोंडा या ठिकाणी ठेकेदाराला अमानुषपणे मारहाण करून हत्या करत आरोपी पसार झाले होते... या 5 संशयितांना अमळनेर पोलिसांनी मध्य प्रदेशातून अटक केली आहे... बँक शाखेतील एका खात्यातून 3,10,000 रक्कम विविध बँकेच्या खात्यामध्ये वर्ग करत बँक मॅनेजरनं फसवणूक केली आहे... ही घटना नंदुरबारमधील धडगाव शहरामध्ये घडली आहे... या प्रकरणी सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा राजबर्डीच्या निलंबित व्यवस्थापकाविरोधात धडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे... सातपुड्यातील केलापाणी गावच्या रस्त्याची समस्या सुटण्याचं नाव घेत नाहीये... रस्ता नसल्याने गाढवावर लादून शेतीसाठी खत बियाणे वाहिले जात आहेत... गावापर्यंत वाहनं पोहोचत नसल्याने गाढवावरून वाहतूक केली जाते... एक गोणी खत वाहण्यासाठी 200 फूट खोल दरी पार करावी लागते... सरकारचं या भागात वर्षानुवर्षे दुर्लक्ष असल्याचं दिसतंय... सोन्याच्या दरात 1400 रुपयांची घसरण झाली आहे, तर दुसरीकडे चांदीच्या दरामध्ये 1000ची वाढ झाली आहे... 5 दिवसांपासून सतत सोन्याच्या दरामध्ये वाढ होत होती, तर एक तोळा सोन्याचे दर हे 96,400 रुपयांवर आलेत... चांदीच्या भावात 1000 रुपयांची वाढ होऊन ती 1,06,800 रुपये प्रति किलोवर पोहोचली आहे...